रामानंद नगर येथे श्रीराम अयोध्या सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे वाटप. पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथे कामगार भवन चौक या ठिकाणी अयोध्या येथील राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने नागरिकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. सदर उपक्रमाचे आयोजन युवा नेते माननीय अमीर भैया पठाण व रामानंद नगर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच माननीय इम्रानांना पठाण यांनी केले होते. सदर कार्यक्रमात सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये माननीय जयसिंगप्पा नावडकर, माननीय चंद्रकांतदादा मोरे, नवनिर्वाचित पलूस तालुका अनुसूचित जाती जमाती मोर्चा भाजपाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी सनके, पलूस तालुका भाजपा चिटणीस माननीय भास्कर पवार, माननीय सुरेश नलवडे, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे नौशाद चाचा पठाण, आशफाक नदाफ, जावेद पठाण यांच्यासह नवनाथ तरुण मित्रमंडळ रामानंद नगरचे सदस्य सुनील माळी, अमोल शिंदे, राहुल इंगोले, सज्जन शिंदे, राहुल शिंदे, राजू माळी, सादक इराणी, जाफर इराणी, संदीप माळी, संजय शिंदे, अरुण माळी, लक्ष्मण चव्हाण, दादा माळी, वसंत मामा माळी, संजय माळी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी सदर उपक्रमासाठी मेहनतीने काम केले व सदर उपक्रम चांगल्या प्रकारे राबवले. साधारणपणे पंधराशे नागरिकांनी प्रसादाचा लाभ घेतला. पलूस तालुका प्रतिनिधी कृष्णा मिठारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.